तर नमस्कार मंडळी, आज आहे संडे. तर आपलं आवडतं काम बाईक वॉश करायचं. तर ह्या माझ्याकडे दोन कीज आहेत, एक फ्लिप की आहे आणि एक साधी की आहे. तर सर्वप्रथम मी आधी जुने शर्ट्स घेतले, जेणेकरून आपल्याला गाडी व्यवस्थित वॉश करता येईल. तर ह्या जुन्या कपड्यांचा असाच व्यवस्थित यूज होतो, तर आपण जे यूज करता येईल तसे व्यवस्थित यूज करायचे आहे. तर मी पहिले कटआउट मारून दुसरी एक डोरेमॉनची बॅग शोधून आणली, कारण त्या डोरेमॉनच्या बॅगमध्ये माझ्या बाईकचं सगळं किट सामावलेलं आहे. तर हे असे चेन ल्यूब आणि चेन क्लीनर होते त्याच्यामध्ये आणि एक चांगला व्यवस्थित फडकासुद्धा होता. तर सर्वप्रथम आपण आता बाईक बाहेर काढून घेऊया, कारण खाळ्यामध्ये वॉश करायला मम्मी तर देणार नाही, उलट आपल्याला ओरडाच पडेल. तर आधी पहिली बाईक बाहेर काढून घेतली आणि इथे पण बाईक वॉश करायला देणार नाही, तर आपण सरळ बाहेर रोड साईडला बाईक लावून घेऊया. आणि मस्तपैकी गाडी बाहेर साईडला हा लावून घेतली आणि हा मस्तपैकी गावाकडचा व्ह्यू होता. एक बादली पाणी भरून आणलं, त्याच्यामध्ये 3-4 शॅम्पू टाकायचे आहेत, तर ते सुद्धा मम्मीकडून घेऊन आलो. आणि मस्तपैकी आज आपल्या गाडीला मनसोक्त वॉश करून घ्यायचं आहे. ही जे छंद आहे, हा जो गाडी आहे ती एक आपला जीव असतो. प्रत्येक मुलाचं स्वप्न असतं की आपण आपल्या जीवावर आणि आपल्या स्वतःच्या हिमतीवर एक गाडी घ्यावी आणि तीच गाडी आज मी स्वतःच्या हिमतीवर घेतली आहे. आणि तो जो आनंद असतो ना, तो प्रत्येक मुलाला असतो. आणि तितकेच आपल्या गाडीला वॉश ठेवणं, क्लीन ठेवणं आणि व्यवस्थित ठेवणं हे एक मुलाचं प्रत्येकाचं ड्रीम असतं. आणि पूर्णपणे आज वॉश करायचे, कारण अतिशय मुंबईवरून आला एवढी घाण झाली होती का तिच्याकडे पाहतासुद्धा येत नव्हतं. उद्यासुद्धा आपल्याला बाहेर जायचं आहे, सो व्यवस्थित साफ करून घेतो आहे. त्यानंतर माझ्या बाजूला मंगेश काकासुद्धा काम करत होता, तो त्याच्या वाड्याच्या इथला गवत साफ करणार होता. तर मी सुद्धा त्याला म्हटलं जे मोटर चालू करून देतो, पण माझ्याकडून काही ती झाली नाही आणि मी पुन्हा माझ्या कामाकडे लागलो. तर तो बोलला मी माझं व्यवस्थित काम करतो, तोपर्यंत मी म्हटलं मी माझं इकडेसुद्धा व्यवस्थित काम आटपून घेतो. तर पटापट काम आटपायला घेतलं, कारण खूप वेळ झाला होता. 1-1.5 तास मी माझी गाडीच वॉश करत होतो. तेवढ्यात बंधूसुद्धा आला होता, कारण ते बंधू आणि माझा दादा दोघेजणं गणपती रंगवायला जाणार होते. तर वाडीतली माणसंसुद्धा गाडी वॉश करण्यासाठी बघायला तयार झाले होते. तर तो मंगेश काका तिकडे त्याच्या मशीनचं काम करत होता, मी माझं काम करत होता आणि बंधू आणि दादाची वाट पाहत होता. ते दोघेजणं आता गणपती रंगवायला जाणार होते. तोपर्यंत मंगेश काकाने सुद्धा सामान आवरून ते त्यांना त्याचं किट व्यवस्थित घालून तो सुद्धा त्याच्या कामाला लागलाच होता. तेवढा दादासुद्धा आला, ते दोघंजण आले आणि त्यांचं काम विसरून मंगेश काका काम करतो ते पाहायला लागले. त्यानंतर मी त्यांना सांगितलं की तुम्हाला गणपती रंगवायला जायचं आहे तर तुम्ही सुद्धा जा. तर ते तेवढ्यात थोड्या वेळात निघून गेले आणि तोपर्यंत मंगेश काकाने आपले व्यवस्थित काम करायला सुरुवात केली. तोपर्यंत एकदम फायनल टच द्यायचा होता. अगदी शॅम्पू वॉश केल्यानंतर आपल्याला एकदम फायनल पाणी ओतायचं होतं, तर व्यवस्थित पाणी ओतून घेतलं, गाडी क्लीन करून घेतली. तोपर्यंत मंगेश काकाचं कामसुद्धा झालं होतं. मग हा आहे आपल्या गाडीचा फायनल लुक, जो की वॉश केल्यानंतर आपली बाईक अशी दिसते. टाकीवरसुद्धा नावं आहेत, कोकणी स्वॅग आणि the Konkani rider 08. तर हा आहे फायनल लुक आणि हा आहे आपल्या लाडक्या स्वामींचा फोटो.